काय मग भाऊकी, करायचं का चालू? अरे हो हो, माहीत आहे, खूप दिवसांनी एक नवीन कार्यक्रम चालू करत आहे. पण खरं तर मी आजच्याच दिवसाची वाट बघत होतो. आज श्री यशवंत बाबा यांचे 21वे पुण्यस्मरण सोहळा. मग म्हटलं आजच्या दिवशी श्री यशवंत बाबा यात्रा महोत्सव Khatav या नवीन कार्यक्रमाचा सुरुवात करावी. मी स्वप्नील शिंदे उर्फ MAHADIWALA इथे मीच नव्हे तर Khatav तालुक्याचे दमदार व्यक्तिमत्व असलेले आमदार महेशजी शिंदे हेही उपस्थित आहे. हा कार्यक्रम चालू करण्याचे एकमेव कारण म्हणजे इथे जाणवलेली लोकांमधली आपुलकी. इथे सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन त्याच जल्लोषामध्ये या यात्रेसाठी योगदान देतात. आत्ताच बघा ना, रात्रीचे जवळपास 2 वाजले असतील आणि इतक्या थंडीच्या दिवसात त्याच आपलेपणाने हे सर्वजण आपले योगदान देत आहे. उद्या असलेल्या महाप्रसादाची तयारी चालू आहे.
ऐशिया सते सात शोका, आता कोण वेगळी का? तान्या आणि पारटे अजिपाने मागिलो, सूर्य दाखता वरिलो, तैसे पहिले सरते आणि शोका पाडू नाही. जे शास्त्री एको श्रीकृष्णाचे वाच्य वाचक समर्थाचे आणि विषय नाही. आरते पळे मग आपण मावळे, कैसा विश्वासिया.
भीम म्हणले हस्तिनापुरात महायज्ञाचं आयोजन केलंय, पण यज्ञ काय पूर्णत्वाला जात नाही. श्रीकृष्ण परमात्म्यानं सांगितलं, एक घंटा घ्या आणि यज्ञ मंडपाला बांधा, घंटा वाजली तुमचा यज्ञ सफल झाला. 4 दिवस गेले, 8 दिवस गेले, घंटा वाजना. मग परमात्म्याला विचारलं युधिष्ठिरनं, तुम्ही सांगितले मी घंटा बांधली पण घंटा वाजना. त्यांनी सांगितलं, 25 किलोमीटर अंतरावर दुर्वास नावाचे ऋषी बसलेत, त्यांच्याकडे तुम्ही जायचं आणि त्यांना म्हणायचं, मी हस्तिनापुरात महायज्ञाचं आयोजन केलं आहे, तिथं तुम्ही या आणि माझ्या यज्ञ मंडपात येऊन पत्रावळीला एक भाताचं शीत खावा, माझा यज्ञ सफल होईल. असं ज्या वेळेला युधिष्ठिरानं दुर्वास ऋषीला विचारलं, दुर्वास म्हणले तू देणार काय? मी येतो, तू मस्त राजा असशील, मला पाकिट देशील, पण तू देणार काय? दुर्वासा, मी या भारत देशाचा राजा आहे, तुम्हाला काय पाहिजे? मला 100 यज्ञाचं पुण्य पाहिजे, तरच मी तुझ्या यज्ञ मंडपात येणार, भाताचं शीत खाणार आणि तुझा यज्ञ पूर्ण होणार. आता धर्माला धक्का बसायची वेळ आली. एक यज्ञ पूर्ण होईना आणि 100 यज्ञाचं पुण्य कुठलं द्यायचं? धर्म गेला, अर्जुन गेला. अर्जुनाला म्हणले, दुर्वास तू इथं मला न्यायला आलायस, तू तुझ्या भावाला विचारलं नाहीस का? त्यानं तुला सांगितलं नाही का? तर सांगितलं काय? 100 यज्ञाचं पुण्य पाहिजे. अर्जुन माघारी आला, नकुल गेला, नकुल माघारी आला, सहदेव गेला, सहदेव माघारी आला आणि द्रौपदी गेली. हे 5 जण भाऊबा बसलेत त्या नदी किनारी. द्रौपदी गेली. अहो म्हणले, तुम्ही हस्तिनापुरीचे राजे, महायज्ञ केलाय आपण आणि तुम्ही असे इथं का बसलाय? तर आपला यज्ञ पुरा होत नाही. का होत नाही? तर इथनं 25 किलोमीटर अंतरावर दुर्वास नावाचे ऋषी बसले, ते इथं आले पाहिजेत यज्ञ मंडपात आणि आपल्या यज्ञ मंडपात पत्रावळीला एक भाताचा शीत खाल्ला की आपला यज्ञ पूर्णत्वाला गेला. मग काय अडचण आहे? तर दुर्वास ऋषीकडे मी गेलतो, पण त्यांना 100 यज्ञाचं पुण्य पाहिजे, एवढंच. आणि तुम्ही एवढ्या पाय तर बसलाय? द्रौपदी म्हणली. होय म्हणले, एवढ्या पाय बसलो. द्रौपदी जपमाळ हातात घेतली, ते म्यान्यामध्ये बसले नाही, एक दासी संघ घेतली आणि अगोदर मोकळीच गेली. म्हणजे दुर्वास मुनी, तुम्ही आमच्या पतिराजाने हस्तिनापुरात महायज्ञाचं आयोजन केलंय, त्या यज्ञामध्ये तुम्ही या, भाताचं एक शीत खावा आणि म्हणजे आमचा यज्ञ पूर्णत्वाला जातोय. मग तुला तुझ्या पतीने सांगितलंय का? सांगितलंय. काय? 100 यज्ञाचं पुण्य मला दिलं पाहिजे. दुर्वासा म्हणले 100 यज्ञाचं पाहिजे का ज्यादा पाहिजे? असं जेव्हा द्रौपदीनं विचारलं त्यावेळेला दुर्वासाला धक्काच बसला. म्हणलं या चौघाकडे नाही आणि हिच्याकडे कुठलं 100 यज्ञाचं पुण्य? हो म्हणले मी देते. दुर्वासा ऋषीपासून माघारी आली, हातामध्ये जपमाळ घेतली आणि जपमाळ घेताना नाम घेता वाट चाली, यज्ञ पावला पावली. म्हणताना बघा, वाराणसी चारी जे मासा, गोदावरी एक दिवसा, पंढरी पाऊल परी ऐसा, ऐसा ठसा नामाचा. काशीला एक महिना चाललेलं पुण्य, पैठणला एक दिवस चाललेलं पुण्य आणि पंढरपूरला घरातनं फक्त एक पाऊल काढला की पंढरपूरचं दर्शन होतंय. किंवा हे जर घडत नसेल, पाहता देवळाची पाठ तीर्थे घडली 360, किंवा फक्त कळस, तुका म्हणे देखल्या कळस तात्काळ हा नाश, दुःखाचा नाश, फक्त कळस बघा. आणि हे जर होत नाही मग तुकाराम महाराजाला मग काय असले अति गेली. अहो म्हणले महाराज मला पंढरपूरला यायचं होतंय वे आणि कळस कावा बघू. मग तुकाराम महाराजांनी सांगितलं, नाम घेता वाट चाली, यज्ञ पावला पावले. फक्त हातात जपमाळ घेऊन एक पाऊल टाकला की तुमचा एक यज्ञ पूर्ण, एवढं पुण्य तुम्हाला पंढरपूरच्या वाटेमध्ये मिळतं. म्हणताना 10 लाख लोक तन मन धनाने 21 दिवस आळंदी ते पंढरपूर वारी करतात. आणि ज्यांनी केली नसेल एक वेळ करा बघा हा सुख सोहळा. तुम्ही खरोखर माऊली तुम्ही पुण्यात नाही रांगेनं चाला नंबरा दिंडीतनं, हा सुख सोहळा स्वर्गीय नाही. ते खरोखर मी बघितलं, नंबरान चालायचं, पुढे चालायचं नाही, रथाच्या मागं चालायचं, त्याला खरं सुख बोलते. मग द्रौपदी गेली आणि त्या दुर्वासाला म्हणले तुम्हाला 100 यज्ञाचं पुण्य पाहिजे का किती? मग दुर्वास मुनी आले आणि यज्ञ मंडपातला एक शीत खाल्लं आणि धर्मराजाचा यज्ञ संपन्न झाला. पुंडलिक वरधारी.
व्हिडिओ आवडले असल्यास आपल्या भावकी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या भावकी कम्युनिटीमध्ये सामील व्हा. चला मग भावकी, भेटूया दुसऱ्या भागामध्ये. तोपर्यंत राम कृष्ण हरी.